मंडळी, साधारण एकोणीसशे आठच्या आसपासची गोष्ट आहे. कोर्टामध्ये खटला चालू होता. आरोप होता इंग्रज अधिकाऱ्यांच्या हत्येचा कट. न्यायाधीश कार्न डेफ यांनी फाशीची शिक्षा सुनावली, पण तो आरोपी पोरगा मात्र हसत होता. न्यायाधीशांना वाटलं कदाचित त्यानं शिक्षा नीट ऐकली नाही, म्हणून न्यायाधीशांनी शिक्षा परत एकदा ऐकवली. हा अजूनही हसत होता. न्यायाधीश म्हणाले, अरे तुला फाशीची शिक्षा झाली, हसतोयस काय? तेव्हा ते पोरगं परत हसून म्हणालं, फाशी, बस एवढंच? आम्ही मरणाला भीत नाही, भारत मातेच्या सेवेसाठी आनंदानं फासावर जायला तयार आहे मी. हे ऐकून न्यायाधीश आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तुला अपील करण्यासाठी एका आठवड्याचा कालावधी देतोय, तू अपील सुद्धा करू शकतो. तेव्हा त्या तरुण पोरानं उत्तर दिलं, त्याची काय आवश्यकता नाही, मरणाची भीती नाही मला. मरणाची भीती असती तर मी बॉम्ब टाकलाच नसता. मला फक्त पाच मिनिटांचा वेळ द्या, मला माझ्या देशवासियांना बॉम्ब कसा तयार करायचा याबद्दल माहिती द्यायची. तो तरुण म्हणजे khudiram bose, भारताचा पहिला आणि निडरपणे फासावर गेलेला भारताचा सर्वात तरुण क्रांतिकारक. अकरा ऑगस्ट दिवशी khudiram bose यांना फाशीची शिक्षा दिली. आज khudiram bose यांची पुण्यतिथी. आज याच दिवशी khudiram bose यांच्याविषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तीन डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी बंगालमधल्या मिदनापूर जिल्ह्यामध्ये त्रैलोक्यनाथ बोस आणि लक्ष्मीप्रिया देवी यांच्या पोटी खुदिराम यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माआधी त्यांच्या आईवडिलांना दोन मुलं होती, पण ती जन्मताच मृत पावली. नंतर त्यांनी अजून एका मुलाला जन्म दिला. अति लहान वयात मुलाचा मृत्यू होऊ नये यासाठी बंगालमध्ये एक प्रथा आहे. या प्रथेनुसार मुलाचा अकस्मात मृत्यू होऊ नये म्हणून त्या मुलाला त्याच्याच मोठ्या बहिणीला तीन ओंजळ धान्याच्या बदल्यात प्रतिकात्मकरित्या विकलं जातं. या प्रथेला बंगालमध्ये खुद या नावानं ओळखतात. त्रैलोक्यनाथ बोस आणि लक्ष्मीप्रिया देवी यांनी सुद्धा आपल्या मुलाचा अकाली मृत्यू टाळण्यासाठी ही प्रथा पार पाडली. म्हणूनच या मुलाचं नाव खुदिराम असं ठेवण्यात आलं. खुदिरामनं वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी आई आणि सातव्या वर्षी वडिलांना गमावलं. मग त्यांचा संगोपन त्यांच्या बहिणीनं केलं. पण शिक्षणात खुदिरामचं मन लागत नव्हतं. देशासाठी काहीतरी करायचंय हा विचार खुदिरामच्या मनात लहानपणापासूनच वावरत होता. पुढे त्यांनी श्री अरबिंदो आणि सिस्टर निवेदिता यांची भाषणं ऐकली आणि वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी ते देशसेवेसाठी सामील झाले. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सहा साली सोनार बंगला नावाचे एक जाहिरात पत्रक वाटत असताना बोस यांना पोलिसांनी पकडलं. या जाहिरात पत्रकात इंग्रजांच्या विरोधात भारतीयांना जागृत करण्यासंबंधीचे लेख असायचे. दरम्यान बोस यांनी हुशारीनं त्यांना चकवा देऊन तिथनं पळ काढला. त्यानंतर सोळा मे एकोणीसशे सहा रोजी पोलिसांनी त्यांना अटक केली, पण अल्पवयीन असल्याच्या कारणानं त्यांना समज देऊन सोडण्यात आलं. पुढं सहा डिसेंबर एकोणीसशे सात मध्ये बंगालमध्ये नारायणगड इथल्या रेल्वे स्थानकावर झालेल्या बॉम्बस्फोटाच्या कटात बोस यांनी सहभाग घेतला. बंगालची फाळणी झाल्यानंतर हिंदुस्थानातल्या जनतेच्या मनात आपल्या राष्ट्रमातेचे इंग्रजांनी तुकडे केले अशी भावना होती. लोकांनी त्यांच्या विरोधात बंड पुकारायला सुरुवात केली. कुणी सनदशीर मार्गाने राजकारण सुरू केलं तर कोणी हातात तलवार घेऊन, आणि ज्यांना तलवार चालवता येत नाही त्यांनी लोकांना जागृत करण्यासाठी वृत्तपत्रांमधून टीकेची झोड उठवायला सुरुवात केली. अशातच युद्धाशिवाय विजय नाही अशा मताचे काही तरुण होते ज्यांनी सशस्त्र क्रांतीचा उठाव करण्यासाठी युगांतर नावाच्या संघटनेची स्थापना केली.
Khudiram Bose सुद्धा ह्या संघटनेत सामील झाले. परदेशी मालाची होळी करून स्वातंत्र्यासाठी लोकमत जागृत करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. जिथं संधी मिळेल तिथं क्रांतीची माहिती देणारी पत्रकं वाटण्याचा त्यांनी नुसता सपाटा सुरू केला होता. आणि हीच पत्रकं वाटल्याच्या आरोपात इंग्रजांनी खुदिराम आणि त्यांच्या साथीदारांना पकडण्याचा चंग बांधला. दरवेळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन खुदिराम सुटून जायचे. पण एकदा मात्र प्रचारपत्रक वाटताना खुदिराम यांना पकडण्यात इंग्रजांना यश आलं. त्यांच्या तावडीतून निसटताना खुदिरामने पोलिसांशी झटपट केली, ज्यात काही पोलिसांना जखमी सुद्धा व्हावं लागलं. त्यामुळे एप्रिल एकोणीसशे सहा मध्ये खुदिरामवर राजद्रोह आणि जातीद्वेष पसरवल्याच्या आरोपाखाली खटला भरवण्यात आला. मिदनापूरच्या कोर्टात तो खटला चालवला गेला आणि त्यामधून Khudiram Bose यांची निर्दोष मुक्तता झाली. या घटनेनंतर सर्वांना इतका आनंद झाला की मिदनापूर वासियांनी खुदिरामचा जाहीर सत्कार केला. त्यावेळी कलकत्त्याहून युगांतर नावाचं एक पत्र प्रसिद्ध व्हायचं. या पत्राच्या विक्रीमधून खुदिराम आपला चरितार्थ चालवायचा. हे पत्र देशभक्ती आणि क्रांतीचा प्रसार करायचं. परंतु काही दिवसांनी युगांतर हे पत्र मिदनापूरला यायचं बंद झालं. राष्ट्राच्या कृतीचं कार्य करणारं हे पत्र मिदनापूरला येणं बंद झाल्यामुळं खुदिरामला आतोनात दुःख होऊ लागलं. शिवाय आपल्या उदरनिर्वाहाचंही साधन बंद झालं. त्यामुळे खुदिरामनं कलकत्त्याला त्याबद्दल चौकशी केली. तेव्हा कलकत्त्याहून त्यांना त्याच्या एका स्नेह्यानं पत्र लिहिलं, ज्यातून खुदिरामना समजलं की कलकत्त्याचे चीफ प्रेसिडेन्सी असणारे किंग्सफोर्ड हे भारताचे वैरी बनलेत. इथल्या चांगल्या चांगल्या वृत्तपत्रांच्या संपादकांना त्यांची वृत्तपत्रे सत्य पण सरकारविरुद्ध लिहितात म्हणून कारागृहात डांबण्याचा डाव त्यांना आखला होता. त्यामुळे चांगली दैनिके, साप्ताहिके बंद पडायला लागली होती आणि त्याच्याच आदेशावरून युगांतरवर सुद्धा बंदी घालण्यात आली होती. अशा प्रकारचं पत्र खुदिराम यांनी वाचलं. या पत्राखाली त्यांच्या एका क्रांतिकारक मित्राची सही होती. खुदिराम त्यांना जे काही समजायचं होतं ते समजलं आणि त्याचवेळी त्यांनी किंग्सफोर्डच्या वधाचा विडा उचलला. त्यानंतर एकदा कलकत्त्याला जाण्याचा त्यांचा योग आला होता. तेव्हा तिथल्या कॉर्नवॉलिस स्ट्रीटवरील दुकानातून त्यांनी एक पिस्तूल खरेदी केलं. मिदनापूरला परत आल्यावर युगांतर समितीच्या सभेत त्यांनी आपला हा विचार जाहीर केला. तेव्हा युगांतरचे प्रमुख बरिंदर कुमार घोष यांची संमती मिळवण्यासाठी खुदिरामनं त्यांची भेट घेतली. तेव्हा बरिंदर कुमार त्यांना म्हणाले की खुदिराम, तुमचा विचार ठीक आहे, पण मोठ्या जोखमीचं काम आहे हे. यापूर्वी आपल्या सहकाऱ्यांनी सुद्धा असा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आलं नाही. याला उत्तर म्हणून खुदिरामनं सांगितलं की इतरांचं मला माहीत नाही, पण माझी खात्री आहे की मी यशस्वी होईन. खुदिरामचा आत्मविश्वास बघून बरिंद्र कुमार यांनी खुदिराम यांना संमती दिली. पण त्याचवेळी किंग्सफोर्ड सावध होता. त्याच्या भोवती संरक्षणासाठी गुप्त पोलिसांचा गलका असायचा. मग बरिंद्र कुमारांनी खुदिरामची हेमंतचंद्र दासांशी भेट घालून दिली. त्यांनी खुदिरामला बॉम्ब कसा तयार करायचा याचं मार्गदर्शन केलं.
याच काळात किंग्सफोर्डची बदली मुजफ्फरपूरला झाली. नुसती बदलीच नाही तर किंग्सफोर्डला प्रमोशन दिलं गेलं. हे प्रमोशन म्हणजे एक प्रकारे क्रांतिकारकांना डिवचण्यासारखं होतं. खुदिराम आणि प्रफुल्ल हे दोन क्रांतिकारक किंग्सफोर्डच्या नोकरीच्या गावी हजर झाले. दोघांनी त्याच्यावर पाळत ठेवायला सुरुवात केली. त्याची बग्गी कशी आहे, त्याच्या बग्गीचे घोडे कसे आहेत, प्रत्यक्ष किंग्सफोर्ड दिसतो कसा, हे सारं काही खुदिराम आणि प्रफुल्ल यांनी बघून ठेवलं. पण त्याच्याभोवती असणारा गुप्त पोलिसांचा बंदोबस्त इतका कडक होता की त्याला एकट्याला गाठणं अतिशय कठीण होतं. एक दोन वेळा तर नजर ठेवताना गुप्त पोलिसांनी खुदिराम आणि प्रफुल्ल यांना पकडलं सुद्धा होतं. पण समय सूचकता दाखवून समर्पक उत्तर देऊन कशीबशी त्यांनी वेळ मारून नेली. शेवटी खुदिराम आणि प्रफुल्ल यांना कुठून तरी बातमी मिळाली की आज रात्री आठच्या सुमारास किंग्सफोर्ड एकटाच बंगल्यावर परतणार आहे. झालं, खुदिराम आणि प्रफुल्ल यांनी गडबड सुरू केली. त्या रात्री किंग्सफोर्डला यमसदनाला पाठवून त्याला त्याच्या पापाचं प्रायश्चित्त द्यायचं असा त्यांनी निश्चय केला. दिवस होता तीस एप्रिल एकोणीसशे आठ आणि वेळ होती रात्री आठची. खुदिराम आणि प्रफुल्ल दोघे काळे कपडे घालून किंग्सफोर्डच्या बंगल्यावर एका झुडपाच्या मागं दबा धरून बसले. काळाकुट्टा अंधार होता. तेवढ्यात किंग्सफोर्डची गाडी बंगल्याच्या आवारात आल्याचा आवाज झाला. खुदिराम व प्रफुल्लच्या धारदार नजरेने त्याच्या बग्गीचे घोडे बरोबर ओळखले. त्यांनी आपापल्या पायातल्या वाहना टाकून दिल्या आणि अनवाणी पायानं ते त्या गाडीकडे धावत सुटले. पळत पळतच त्यांनी त्यांच्या हातातील बॉम्ब गाडीवर टाकले आणि अंधारात पलायन केलं. बॉम्ब फुटले, बग्गी जळाली. खुदिराम आणि प्रफुल्ल आपली मोहीम फत्ते झाली या आनंदात होते. म्हणून इंग्रजांच्या तावडीतून सुटण्यासाठी दोघांनी गुप्त ठिकाणी जाण्याचं ठरवलं. पण त्या बॉम्ब फुटलेल्या बग्गीमध्ये किंग्सफोर्ड नव्हताच, तर किंग्सफोर्डच्या जागी त्याचे पाहुणे होते. ते बिचारे मृत्युमुखी पडले आणि किंग्सफोर्डला मात्र जीवनदान मिळालं. किंग्सफोर्ड परत आला त्यावेळी त्यांना आपले प्राण वाचले म्हणून आभार मानले, पण त्याच्या मनात धडकी भरली आणि दुसऱ्याच दिवशी घाबरून त्यानं मसुरीला पलायन केलं. पण यामुळे इंग्रज पेटून उठले. मुजफ्फरपूरचा कलेक्टर वुडमन यांनी खुदिरामला पकडण्यासाठी पाच हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. हल्ल्यात किंग्सफोर्डचा मृत्यू झाला असं समजून दोघांनीही तिथून पळ काढला आणि पुसा रेल्वे स्थानकात आपली हजेरी लावली. रेल्वे स्थानकात पोहोचल्यानंतर त्यांच्या हालचालींवरून पोलिसांना संशय आला आणि तिथंच त्यांना घेरण्यात आलं. आता आपल्याला अटक होणार हे समजताच प्रफुल्ल चंद यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, तर khudiram bose यांना पोलिसांनी अटक केली. बोस यांच्यावर हत्येचा खटला दाखल करण्यात आला. देशप्रेमानं प्रेरित होऊन आपणच असे कृत्य केलं. इंग्रजांचे निरपराध पाहुणे आपल्या हातून मारले गेले याचं मला दुःख आहे, पण माझं कोणीही सहाय्यक नव्हतं. मला किंग्सफोर्डचाच वध करायचा होता, असा स्पष्ट जबाब यावेळी khudiram bose यांनी दिला. केवळ पाच दिवस चाललेल्या या खटल्यात त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ साली त्यांना फासावर चढवण्यात आलं. त्यांच्या स्मरणार्थ पुसा रेल्वे स्थानकाचं नाव khudiram bose स्थानक असं करण्यात आलं. शिवाय मुजफ्फरपूर इथं जिथं खुदिराम यांनी बॉम्ब टाकला त्या जागेला सुद्धा khudiram bose यांच्या नावाने एक स्मारक उभं करण्यात आले.
मंडळी, khudiram bose यांच्या फाशीनंतर बंगालमध्ये त्यांची लोकप्रियता अतिशय वाढली. बंगालमधील जुलाहा भागात एक खास धोतर बनवण्यात आलं. या धोतराच्या काठावर खुदिराम असं लिहिलं असायचं. अशा प्रकारे स्वातंत्र्याच्या चळवळीत प्राणांची आहुती देणारे khudiram bose हे पहिले क्रांतिकारक आणि क्रांतिकारकांचा मुकुटमणी ठरले. अशा khudiram bose यांना Carry On Marathiच्या संपूर्ण परिवाराकडून आज कोटी कोटी अभिवादन. बाकी मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.